शहाजी बापूंची सभा झाली, यांनी थेट सगळेच पक्ष जे आहेत ते माझ्या विरोधात उभे राहिलेले आहेत अशा पद्धतीची खंत त्यांनी बोलून दाखवलेली आहे. काल भावनिक साथ त्यांनी मतदारांना घातलेली आहे.
सांगोला शहरातली आणि तालुक्यातली जनता ही सुज्ञ आहे. भावनिक साथ घालून कुठलंही निवडणूक होत नसती. शेतकरी कामगार पक्ष आणि जनसंघ, त्यावेळेसचा जनसंघ आणि आत्ताचा भारतीय जनता पार्टी, बरोबर आहे, हे तुम्हाला मान्य आहे. तर त्यावेळेससुद्धा परिस्थितीनुसार हे पक्ष एकत्रित येऊन राज्याचा कारभार हाकला गेलेला आहे. त्या टेंभू म्हैसाळच्या योजनेसाठी भरघोस निधी हा मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात दिलेला होता. आज आम्ही जरी भारतीय जनता पार्टीसोबत गेलो असलो तर आम्ही आमच्या शेतकरी कामगार पक्षाचा विचार कदापिही सोडलेला नाही आणि भविष्यात सोडणार नाही.
सांगोल्यामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जी आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि आपल्यासोबत शेकाप आणि भारतीय जनता पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी उभं असणारे Maruti Aba असतील किंवा या ठिकाणी बाबासाहेब देशमुख असतील आपल्यासोबत उपस्थित आहेत. खरं तर निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली, आपण त्यांच्याकडनं खरं तर जाणून घेऊया. सुरुवात मी बाबासाहेबांकडून करतो. बाबासाहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने सध्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे?
खूप चांगल्या पद्धतीनं सांगोला शहर विकास आघाडीचा प्रचार चालू आहे. या शहरामध्ये धूळमुक्त शहर हे प्रामुख्याने करणं गरजेचं आहे. मागच्या 9 वर्षामध्ये पहिली 5 वर्ष आणि त्याच्यानंतरची 4 वर्ष प्रशासक म्हणून ज्यांच्या कार्यकाळामध्ये नगरपालिकेचा कारभार चालू होता, त्या कारभारामध्ये इथला शहरातला मतदार माता भगिनी हे प्रचंड नाराज आहेत. तुम्ही आता पाहताय या ठिकाणीहून पदयात्रा चालू असताना प्रत्येक कार्यकर्त्याच्या नाकामध्ये धूळ जाते. प्रामुख्याने ही व्यापारपेठ आहे, बाजारपेठ आहे. या ठिकाणी प्रत्येक व्यावसायिकाच्या दुकानामध्ये दिवसातून कमीत कमी 5 ते 7 वेळा कपडा मारावा लागतो, कारण एवढं धुळीचं साम्राज्य या बाजारपेठेमध्ये आहे. आणि शहराच्या इतर काही अडीअडचणी आहेत. प्रामुख्याने मागच्या काही वर्षामध्ये भूमिगत गटारीचं काम हे प्रलंबित आहे, ते तात्काळ जलद गतीनं होण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. काही भाग भूमिगत गटारीपासून वंचित आहे, त्याचा समावेश करून तेही काम मार्गी लावणं गरजेचं आहे. या शहरामध्ये जनतेला त्या नगरपालिकेमध्ये जात असताना ही नवीन बॉडी निवडून येणार आहे. आमचे उमेदवार आघाडीचे सन्माननीय Maruti Aba आहेत, ते निश्चितपणे 3 तारखेला प्रचंड बहुमताने निवडून येत असताना आणि सर्व बॉडी निवडून येत असताना या नगरपालिकेमध्ये त्यांना बसण्यासाठी असणारी इमारत हक्काची जागासुद्धा नाही आणि त्या इमारतीचं काम लवकरात लवकर होणं गरजेचं आहे. इतर ज्या काही विविध समाजातल्या विविध घटकांच्या निवडणुकीच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर ज्या पद्धतीनं त्या छोट्या छोट्या संख्येने असणाऱ्या घटकांना एक आश्वासन दिलं गेलं आणि कागदोपत्री वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना एक विश्वास दिला गेला, आज त्या विविध घटकांच्या समाज मंदिराची कामं प्रलंबित आहेत. ज्या वेळेस स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये राजकारण आणि समाजकारण करत असताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुका ह्या सर्व पक्षांना सोबत घेऊन करण्यात आल्या होत्या. आज कोल्हापूरमध्ये आपण पाहत असाल की कोल्हापूर असेल, जयसिंगपूर असेल, शिराळा असेल, अशा ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस ही एकत्रित येऊन निवडणुकीला सामोरे जात आहेत. कोकणातल्या काही निवडणुका या उद्धव ठाकरे गट आणि शिंदे गट एकत्रित येऊन निवडणुकीला सामोरे जात आहेत. काही ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि अजितदादांची राष्ट्रवादी एकत्रित येऊन काम करते. त्याच पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांचा जो विचार होता तो विचार घेऊन आम्ही सर्व पक्षांना एकत्रित येऊन आपण या स्थानिक संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. काही कारणास्तव ती गणितं जुळली नाहीत आणि त्याच्यामुळं ते पक्ष बाजूला होऊन एकटे लढत आहेत. पण आम्ही शहराचा विकास महत्त्वाचा आहे, जनतेचा समाधान महत्त्वाचा आहे, इथल्या तालुक्यातल्या आणि शहरातल्या सर्व समाज घटकांना एकत्रित येऊन आम्ही हे निवडणूक सामोरे जातो.
नक्कीच बाबासाहेब, पण या सगळ्याच पार्श्वभूमीवरती काल जी शहाजी बापूंची सभा झाली, यांनी थेट मुख्यमंत्र्यांना देखील सवाल विचारलेले आहे की मी लोकसभेच्या वेळेस खरं तर आपल्या आरोग्याचं सगळं बाजूला ठेवून मी महायुतीचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येता येईल याच्यासाठी प्रयत्न केला, पण आज सगळेच पक्ष जे आहेत ते माझ्या विरोधात उभे राहिलेले आहेत, अशा पद्धतीची खंत त्यांनी बोलून दाखवलेली आहे. काल भावनिक साथ त्यांनी मतदारांना घातलेली आहे.
ही सांगोला शहरातली आणि तालुक्यातली जनता ही सुज्ञ आहे.
या तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सांगितलं की एवढ्या हजार कोटीची कामं झाली. इथल्या जनतेने, सुज्ञ जनतेने माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावरती अनुभव कमी असताना सुद्धा विश्वास टाकला. याचा अर्थ इथली जनता सुज्ञ आहे. भावनिक साथ घालून कुठलंही निवडणूक होत नसती. शहराच्या विकासाच्या दृष्टीनं आम्ही त्यांना आवाहन केलं होतं, आम्ही प्रस्ताव ठेवला होता की आपण सर्वजण मिळून ज्या पद्धतीनं आबासाहेबांच्या काळामध्ये 2001 साली, 2011 साली ज्या निवडणुका पार पडल्या, सर्वांना एकत्रित घेऊन ह्या निवडणुका पार पडल्या होत्या. त्यावेळेस त्या कार्यकाळामध्ये 2011च्या कार्यकाळामध्ये शहाजी बापू, दीपक आबा आणि स्वर्गीय आबासाहेब अशा पद्धतीचं राजकारण चालायचं.
मात्र
एकमेकाच्या विरोधात विधानसभेला लढणारे हे नेते ज्यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन यायचे त्यावेळेस तो मतभेद बाजूला ठेवून सर्वजण एकत्रित येऊन ते इलेक्शन करायचे. आणि त्याच पद्धतीनं आजही आम्ही सर्वांना एकत्रित घेऊनच इलेक्शन करण्याचा आमचा मानस होता. पण काही कारणास्तव त्यांचे मनसुबे वेगळे असतील, ते झालेल्या चर्चा सार्वत्रिक करणं माझ्यासारख्याला राजकारणामध्ये नैतिकता जपणं गरजेचं आहे आणि सार्वत्रिक करणं योग्य वाटत नाही.
नक्कीच, पण ही जी काही युती झालेली आहे, शेकापचा उमेदवार हा भाजपच्या चिन्हावरती लढतोय, त्यामुळे काय झालंय, जो इथला मेन वोटर आहे त्यांच्या मनात कुठेतरी खंत आहे की जो मूळ शेकापचा मतदार आहे तो आता भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावरती बटन दाबणार आहे, त्यामुळे एक खतखत मनामध्ये आहे.
स्वर्गीय आबासाहेब 1977 साली पहिल्यांदा कॅबिनेट मिनिस्टर झाले. त्यावेळेस राज्याचे कृषी मंत्री म्हणून त्यांनी कार्यभार पार पाडला. ते पुलोद सरकार होतं. पुलोदमध्ये तुम्ही पत्रकार आहात, तुमचा अभ्यास माझ्यापेक्षा जास्त असेल, मला सांगा पुलोदमध्ये शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत असलेली काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष आणि जनसंघ, त्यावेळेसचा जनसंघ आणि आत्ताचा भारतीय जनता पार्टी, बरोबर आहे, हे तुम्हाला मान्य आहे. तर त्यावेळेससुद्धा परिस्थितीनुसार हे पक्ष एकत्रित येऊन राज्याचा कारभार हाकला गेलेला आहे. स्वर्गीय आबासाहेबांच्या काळामध्ये विशेष करून 2014 ते 19च्या दरम्यान सन्माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री होते आणि त्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यकाळामध्ये या तालुक्यातल्या ज्या टेंभू म्हैसाळच्या ज्या योजना होत्या त्या टेंभू म्हैसाळच्या योजनेसाठी भरघोस निधी हा मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्या कार्यकाळात दिलेला होता आणि स्वर्गीय आबासाहेबांनी त्याचं जाहीरपणे त्या मुख्यमंत्री साहेबांचा आणि त्या सरकारचा आभार मानलं, सत्कार केला. या तालुक्याचा विकास होत असताना आज आम्ही जरी भारतीय जनता पार्टीसोबत गेलो असलो तर आम्ही आमच्या शेतकरी कामगार पक्षाचा विचार कदापिही सोडलेला नाही आणि भविष्यात सोडणार नाही. विचाराला कुठेही तिलांजली दिलेली नाही, पण हे होत असताना या शहराचा विकास आम्हाला महत्त्वाचा आहे आणि शहराच्या विकासासाठी आम्ही हे पाऊल टाकलेलं आहे.
नक्कीच. आपल्यासोबत मारुती आबा सुद्धा आहेत. आबा, याआधी सुद्धा नगराध्यक्ष पदाचा अनुभव तुम्हाला आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून सांगोल्याचं राजकारण अगदी जवळून तुम्ही पाहताय. खरं तर सध्याची परिस्थिती आणि आता या ठिकाणी सांगोल्याकरांना जे काही तुम्ही आश्वासन देऊ इच्छिता आणि कशा पद्धतीने पुढच्या काही काळात तुम्ही जर नगराध्यक्षपद या ठिकाणी म्हणजे निवडून आलात आणि कशा पद्धतीने इथले पुढचे विकास असतील किंवा ध्येय धोरणं असतील ते काय असतील हे सगळं जरा स्पष्ट केलं तर बरं होईल.
सांगोला नगर परिषदेत निवडून आल्यानंतर जे सांगोला विकास आघाडी आहे, सांगोला शहर विकास आघाडी, त्या विकासाचे आघाडीचे नेते आपले आमदार साहेब बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे आपले जयकुमार गोरे साहेब आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्याचबरोबर आपले सांगोला शहरातले आपले केदार अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर दीपक आबा साळुंके पाटील आहेत, त्यांचा एक गट आहे, त्याचबरोबर बाळासाहेब एरंडे आहेत. हे सर्वजण मार्गदर्शन करतील. त्याप्रमाणे सांगोला शहराचा जे रखडलेला विकास आहे तो पहिल्यांदा पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू आणि नवीन जे काही येते हे वरती आमदार बाबासाहेब बी आहेत व पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आहेत, ह्यांच्यापासून जेवढं काय सांगोला शहरासाठी निधी आणता येईल तेवढा आणण्याचा प्रयत्न करूया.
आता सध्या शहाजी बापूंनी जे काही काल भाषणामध्ये गोष्टी मांडल्या त्या तुम्ही ऐकल्या असतील. या बरं, त्यांनी जी काही भावनिक साथ टाकली किंवा मुख्यमंत्र्यांना जे काही सांगितलं त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, त्याचा काय परिणाम होईल असं मला काय वाटत नाही.
वाटत नाही.
हां.
बरं, काल भाषणात बोलताना ते असं देखील म्हणाले की मी आणि स्वर्गीय बाळासाहेब जे आहेत, आबासाहेब, हे दोघंच सांगोल्याचे वाघ आहेत किंवा राजे आहेत आणि मी हारलो तरी राजा आहे आणि जिंकलो तरी राजा आहे.
ह्याबद्दल 3 तारखेला आम्ही त्यांना उत्तर देऊ.
बर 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 हां हां बर हां
आता काय बोलणं योग्य नाही. मी लहान आहे, ती जरा माझ्या गीता थोर आहेत, राजकारणात ती मुरलेली आहे ती बापू.
बर बर.
तर ह्याचं उत्तर मी 3 तारखेला देईल, काय आहे काय नाही त्याच्याबद्दल.
बाबासाहेब, मग यंदा काय त्यांना काय झाडी काय डोंगर हे सगळं परत आठवायची गरज पडणार आहे?
काय आहे, मी साधा कार्यकर्ता आहे. माझं वय त्यांच्या मुलाच्या वयासारखं आहे. माझ्यासाठी ते वडिला समान आहेत. तर कुणाबद्दल या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये स्वर्गीय आबासाहेबांनी घालून दिलेला एक संस्कार आहे, विचार आहे. आम्हाला टीका टिप्पणीमध्ये स्वारस्य नाही. कोण आमच्यावर काय टीका करतायत ह्याच्याबद्दल आम्हाला विचार करायला आणि त्यांच्यावर भाष्य करायला वेळ नाही. आम्हाला इथल्या जनतेचा विकास आणि शहराचा विकास, इथल्या लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये जास्त महत्त्व वाटतं. त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
भाजपने मला एकटं पाडलेलं आहे आणि माझ्या पाठीत खंजीर खुपसला आहे, अशा पद्धतीचं एक विधान
विधान
त्यांच्याकडून येत आहे.
नाही, या बाबतीत म्हणजे मी एवढा मोठा नाही त्यांच्याबद्दल बोलण्या एवढा. 3 तारखेला जनता त्यांना निकाल दाखवेल, त्या निकालातून ते सगळं स्पष्ट होईल.
ठीक आहे, नक्कीच एकंदरीत आपण पाहिलं तर या सांगोल्याच्या या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकंदरीतच आपण जे तरी चित्र पाहतोय की या सांगोल्याची जनता जी आहे ती सुज्ञ आहे आणि 3 तारखेला या सगळ्यामध्ये जो काही निकाल येईल तो शहाजी बापूंना या सगळ्या गोष्टीचं उत्तर असेल, अशा पद्धतीचं विधान जे आहे ते या ठिकाणी बाबासाहेब देशमुख यांनी आपल्याला केल्याचं पाहायला मिळत आहे. विश्वजित भालेराव, BakharLive, Sangola.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.